मित्र हो नमस्कार. मराठीमध्ये एक सुंदर कविता होती, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. नेमके याच कवितेच्या ओळी आज यथार्थपणे पुन्हा आठवाव्याशा लागतात, कारण आज महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ थैमान घालत असताना मराठवाड्यासारख्या किंवा मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यामध्ये भूम परांडा असेल किंवा धाराशिव भागामध्ये इथल्या अनेकांची घरामध्ये पाणी शिरलं, अनेकाचे संसार उघड्यावरती आले, लहान लहान लेकरांची शाळेची दप्तरं देखील वाहून गेली आणि त्यांच्या पाठीवर मदतीचा हात देणारे अनेक जण पुढं देखील आले. परंतु अतिशय सामान्य कुटुंबातून घडलेला एक हॉटेल व्यावसायिक म्हणजे नाद करती काय हॉटेल भाग्यश्रीला यावंच लागतंय, अशा प्रकारच्या रील्सच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माहिती असलेले नागेश मडके यांचा एक नवीन कारनामा आपल्यासमोर आलेला आहे. खरं तर नागेश मडके बऱ्याच वेळा ट्रोल झालेले आहेत, परंतु त्यांची माणुसकी ते आजही तितक्याच भारदस्तपणे पेरताना दिसतात. मित्रांनो, मध्यंतरी मुंबईमध्ये जे मराठा मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये देखील भरघोस पद्धतीची मदत नागेश मडके यांनी केली होती. हॉटेल भाग्यश्रीचे मालक असलेले नागेश मडके हे स्वतः जरी अडाणी असले, शाळा शिकलेले नसले, त्यांच्याकडं आज पैसा येतोय, परंतु पैशाचा योग्य वापर कसा केला पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके आहेत, हे आज आवर्जून सांगावंसं लागतं. खरं तर नागेश मडके हे निरक्षर आहेत, अडाणी आहेत, ते शाळेत कधीच गेले नाहीत, परंतु भूम परांडामधल्या ज्या मुलांची दप्तरं वाहून गेली, पुरामध्ये दप्तर भिजलं, अशा अनेक मुलांना शालेय साहित्य देण्याचं काम आज नागेश मडके करत आहेत. खरं तर या गोष्टीचं कौतुक सोशल मीडियाच्या माध्यमातून आज अनेक जण करत आहेत, परंतु नागेश मडके यांचा शून्यातून घडलेला प्रवास देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणारा नागेश आज सुप्रसिद्ध हॉटेल भाग्यश्री याच्या या हॉटेलचे ते मालक आहेत आणि आपल्याकडे येणारा पैसा ही सर्वसामान्य घरातल्या अनेकांची दप्तरं वाहून गेलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना या पैशाचा उपयोग झाला पाहिजे, त्यांना शाळेत जाण्यासाठी दप्तर मिळालं पाहिजे, शालेय साहित्य मिळाले पाहिजे, यासाठी आट्टापिट्टा करणारे नागेश मडके हे महाराष्ट्रातल्या आज अनेकांसाठी आदर्श आहेत. मित्रांनो, तुमच्याकडे किती पैसा आहे याच्यावरून तुमचं मोठेपण ठरत नाही, तर तुमच्याकडल्या पैशाचा योग्य वापर तुम्हाला जर करता आला तर तुमचं मोठेपण सिद्ध होत असतं. नागेश मडके यांना या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं मी त्यांचा जाहीर आभार व्यक्त करतो. मित्रांनो, नागेश मडके या निरक्षर अडाणी हॉटेल व्यावसायिकाचा आज आपण सगळ्यांनी आदर्श घ्यायला हवा. आपल्या आजूबाजूला जर असे पूरग्रस्त असतील, अशी उघड्यावर पडलेली कुटुंब असतील ज्यांना शाळेत जायला दप्तर नाही, शालेय साहित्य नाही, अशा मुलांना आपण देखील मदत करून खारीचा वाटा उचलू शकतो. मित्रांनो, नागेश मडके यांच्या या समाजकार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.